बीड जिल्ह्यात येत्या 15 जूनपर्यंत मनाई आदेश लागू करण्यात आले आहेत. जिल्हा दंडाधिकारी दीपा मुधोळ यांनी हे आदेश जारी केले आहे. येत्या 4 जून रोजी सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. यामुळे जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे. रविवार 2 जून 2024 रोजी मध्यरात्रीपासून या मनाई आदेशाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. 15 जून मध्यरात्रीपर्यंत हा आदेश लागू असणार आहे. या कालावधीत 5 पेक्षा अधिक व्यक्तींनी एकत्र येऊ नये, तसेच मिरवणुका, मोर्चे तसेच उपोषण किंवा धरणे आंदोलन करण्यास मनाई करण्यात आली आहे. जिल्ह्यातील नागरिकांनी कोणतेही शस्त्र, सोटे, काठी तसेच शरीराला इजा होणारे अवजार बाळगू नये असं सांगण्यात आलं आहे. तसेच अराजकता माजेल अशी चित्रे, निशाणी, घोषणा, फलक किंवा इतर कोणतीही सोशल मीडियावर शेअर करू नये, तसेच ती जवळ बाळगू नये असं आवाहनही करण्यात आलं आहे. देशाचा मान व सार्वभौमत्व यांना इजा पोहोचणार नाही याची काळजी घ्यावी असे आदेश जिल्हाधिकारी दीपा मुधोळ यांनी काढले आहेत. Vidarbha news bureau, Beed.